मित्रांनो, माझ्याकडे एक मुलाखत चालली होती, त्याच्यामध्ये माझ्याकडे एम बी एची मुलं आली होती, जे ॲक्च्युली फायनान्स एम बी ए त्यांचं फायनान्स झालं होतं आणि अगदी हुशार. त्या मुलगीला हिंदी बोलायला येत नव्हतं, मराठी बोलायला नव्हतं, इंग्लिशच बोलायची. आम्हाला हिंदी इंग्लिश कळते कोणाला? मी तिला बाई म्हटलं तू इंग्लिशमध्ये सांग, मी तुला मराठी प्रश्न विचारतो. मग तिला विचारलं की अकाउंट आणि फायनान्स यामधला फरक काय. परत एकदा त्या मुलगीला मी विचारलं, मॅडम म्हटलं अकाउंट आणि फायनान्स, त्या एम बी ए फायनान्स झाल्या होत्या, काय फरक आहे? तर मित्रांनो तिने डोक्याला हात लावला, म्हणजे उत्तर सांगता येत नाही. तुम्ही मास्टर डिग्री घेत्या फायनान्समध्ये आणि तुम्हाला फायनान्स मिनिंग आणि अकाउंटिंग कळत नसेल तर काय उपयोग आहे मित्रांनो? पण आम्हाला एम बी एच्या लोकांना कळतंय की नाही, बी बी एच्या लोकांना कळतंय की नाही, कोणाला कळतंय की नाही, आम्हाला देणं घेणं नाही. पण व्यावसायिकाला कळालं पाहिजे काय आहे फायनान्स मिनिंग, फायनान्स म्हणजे काय. तर फायनान्स म्हणजे मित्रांनो कर्ज नाही, फायनान्स म्हणजे कर्ज नाही, तुमच्या व्यवसायाला भविष्यात लागणाऱ्या पैशाची तरतूद म्हणजे फायनान्स. आणि कर्जाला लोन म्हणतात. आमचं झालंय उलटा पलटा पट्ट्यामुळे झालंय. आम्ही जी ॲक्च्युअल फंड राईज करायला पाहिजे त्याला आम्ही म्हणतोय फायनान्स, आणि घेतोय काय कर्ज, आणि मोठा डबरा काढून त्यात पडतोय, त्यातनं परत बाहेर पडत नाही. अकाउंटिंग ताळे बंद. तुमचा दैनंदिन जो होणारा ट्रान्झॅक्शनचा भाग आहे, व्यवहाराचा भाग आहे, खर्चाचा भाग आहे, उत्पन्नाचा भाग आहे, येणाऱ्या मटेरियलचा भाग आहे, परचेसचा भाग आहे, हा तुमचा झाला अकाउंटिंग. आणि तुम्हाला लागणारा भविष्यात फंड, तुम्हाला कंपनी शंभर कोटीची दोनशे कोटी करायची, एक लाखाचा दहा लाखाचा व्यवसाय न्यायचा, त्यासाठी लागणार काय तुम्हाला? काय लागेल काय लागेल तुम्हाला? फायनान्स लागेल, पैसे लागतील, फंड लागेल. तर तुम्ही बँकात जाणार काय? अरे भाई ऐसा नाही होता. प्रत्येकाला बँकाने कर्ज दिलं तर प्रत्येक रतन टाटा धीरूभाई अंबानी झाले असते ना. तुमच्या सिस्टममध्ये तो भाग पाहिजे की मी फंड राईज कसा करणार, मी भांडवल भविष्यात कसं उभा करणार. बँकाने कर्ज दिलं नाही, बापाने मदत केली नाही, आईने पावती मोडू दिली नाही म्हणून मला डबरा पडला नाही, मी लय मोठा झाला होतो, लय मोठा उद्योगपती झाला असतो. अरे बाबा असं नसते बाबा, तुला स्वतःला फायनान्स राईज करावं लागेल. तुझ्या सिस्टममधला तो एक भाग आहे की तुझं भविष्यात लागणारा भाग भांडवल तू कसा उभा करणार. तर आम्हाला थोडंसं समजून घ्यायचं आहे की हे कसं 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 जरा विचार बरं एकदा कमेंटमध्ये विचार, कसं तुम्हाला कसंही शिकायचं आहे की ॲक्च्युली फायनान्स राईज कसा केला जातो, कशा पद्धतीनं फंड उभा उभा केला जातो, कशा पद्धतीने कंपन्या व्यवसाय मोठा होतो. कर्ज काढून होत नाही भाई. तर आमच्याकडं विक्रीची सिस्टम पाहिजे. आज कन्सिस्टन्सी काय आहे आम्हाला समजलं पाहिजे व्यवसायातली. आम्ही आज धंदा झाला की आठ दिवस गणपतपुळा गाठतोय का, तर ह्या खिशात पैसे लय झाले ना, चार गिऱ्हाईक वाढले की हा पुढच्या माणसासंग व्यवस्थित बोलत नाही, आणि परत मग डोंगरवाडीला जा, ज्योतिबाला जा, परत कुठं जा, मलकरदाराला जा, येडं काढू येडं काढून परत दुकान बंद करतोय, धंदा बंद करतोय. का? गिऱ्हाईक नाही.
इसी को बोलते फायनान्स. तुमची सायकल रोज चालली पाहिजे, तुमच्याकडे फंड रोज आला पाहिजे, तुमची सायकल पैसे रोज तुमच्याकडे खेळते राहिले पाहिजेत, नाहीतर तुमचा धंदा डबऱ्यात जाणार. मग कर्ज काढा, उसने घ्या, नाही पावत्या मोडा. मग तो फायनान्स तुमच्या व्यवसायासाठी तुम्हाला एक्सपान्शन करायसाठी उपयोगी ठरतो. मग आम्ही काय करायला पाहिजे? तर मित्रांनो, कंपाऊंडिंग तुम्हाला माहीत आहे का? कंपाऊंडिंग माहीत नाही? चक्रवाढ पद्धत माहीत आहे का तुम्हाला? जगातलं आठवं आश्चर्य. कंपाऊंडिंगला काय म्हणतात? जगातलं आठवं आश्चर्य. ते संभाजी महाराजांच्या मालिकेत आपण बघितलं होतं, एका दाणे, दोन दाणे, दोन दाणे, चार दाणे, चार दाणे, आठ दाणे, आठ दाणे, सोळा दाणे, सोळा दाणे, बत्तीस दाणे, बत्तीसचे चौसष्ट दाणे, आणि परत तिची गिनती करता येत नाही. अशा पद्धतीनं आम्हाला प्लॅनिंग करायचा व्यवसाय. आज धंदा दहा हजार रुपये या महिन्यात, पुढच्या महिन्यात वीस हजार, त्याच्या पुढच्या महिन्यात चाळीस हजार, त्याच्या पुढच्या महिन्यात ऐंशी हजार, त्याच्या पुढच्या महिन्यात एक लाख साठ हजार, त्याच्या पुढच्या महिन्यात तीन लाख वीस हजार. म्हणजे तुम्हाला धंदा तुमचा डबल करायला पाहिजे, कंपाऊंडिंग करायला पाहिजे. भले तो सहा महिन्यांनी कंपाऊंडिंग ठेवा, तीन महिन्यांनी ठेवा, क्वार्टरला ठेवा, महिन्यात ठेवा, आठवड्याला ठेवा, दिवसाला ठेवा, वर्षाला ठेवा, पण तुमचं प्लॅनिंग एक कंपाऊंडिंग असायला पाहिजे, जेणेकरून फायनान्स क्रिएट होईल, मोठ्या प्रमाणात तुमच्या व्यवसायात पैसे येतील, तेव्हा कुठं जाऊन तुम्ही व्यवसाय वाढवू शकता. तर तुम्हाला हे लक्षात लगेच येणार नाही. तुम्ही या, आमच्याकडे माहिती फुकट आहे. आमची लोकं तुम्हाला सांगतील की ॲक्च्युअल फायनान्शियल प्लॅनिंग कसं केलं जातं, कशा पद्धतीने फंड राईज केला जातो, कशा पद्धतीने व्यवसाय वाढवला जातो, कंपाऊंडिंगची जादू काय आहे. तुम्हाला जर शिकायचं असेल, माहिती करून घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, कॉल करा, मेसेज करा. जरा धीर धरा, दम धरा. तुम्हाला आज उद्या दोन दिवसात फोन येईल. माहिती समजून घ्या, माहिती अगदी फ्री आहे. आणि त्यानंतर मजा बघा. आम्ही आम्ही अंडे विकणाऱ्यासनी लाखोपती केले. माझ्याकडे एक मुलगा येत होता मित्रांनो, अंड्याचा व्यवसाय, तो शंभर पन्नास अंडी विकायचा, साडेतीन लाख रुपये महिन्याला मिळवते, साडेतीन लाख. आम्हाला अभिमान आहे याचा सांगायला. अशी कित्येक व्यवसाय तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवतो, त्या लोकांना भेटून दाखवतो की कसा व्यवसाय मोठा होतोय, कसं प्लॅनिंग केलं जातंय. तर तुम्हाला शिकायचं असेल तर या, भेटा, भेटणंही फ्री आहे, माहिती सगळी फ्री आहे. आणि राहिला विषय की तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये जर खरंच फंड राईज करायला लागत असेल तर महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार म्हणून अकरा हजारपेक्षा जास्त योजना राबवतोय, ज्याच्यामध्ये तुम्हाला बिनव्याजीची, सबसिडीची, अनुदानाची बहुत खूप साऱ्या पद्धतीने भांडवल उभं राहू शकतं. परंतु आम्हाला माहीत नाही, आम्हाला अजून I T R, balance sheet, sales, stock, finance, tax अशाचं कशाला आम्हाला ताळमेळ नाही ना. आम्हाला दहा लाख, वीस लाख, पन्नास लाख कोट पाहिजे, तू वाट लावणार सगळ्याची. अरे यार, कुछ जान के चलो, कुछ मान के चलो, काही समजून घेतलं पाहिजे, त्याशिवाय पुढे जाता येणार नाही. तर ही सगळी सिस्टम एवढी भारी आपण उभा केलेली आहे. तुम्ही या इथं माहिती घ्या, कशा पद्धतीने मला व्यवसाय वाढवता येईल, मला कसा व्यवसाय मोठा करता येईल, आणि खरंच माझ्या व्यवसायात तेवढं पोटेन्शियल आहे का मोठं व्हायचं का? उगं एक कोटी रुपये माल भरला म्हणून एक लाख रुपये धंदा होत नाही भाई.
मग दुकान बंद करतात काही लोक, हप्ता सुद्धा जात नाही. म्हणजे उगा लय माल भरला म्हणजे लय गिराईक येते, शिकावं लागेल. तर ह्या सगळ्या गोष्टी Business People free of cost शिकवतंय, सांगतंय, तुम्हाला लागणारा फंड राईज करून देते. तुम्हाला यायचं आहे, भेटायचं आहे, माहिती घ्यायची आहे. कमेंट करा तुम्हाला फायनान्शियल काय प्रॉब्लेम्स आहेत, तुम्हाला कुठं तुम्हाला पैसा कमी पडतो व्यवसायामध्ये, का तुमचा व्यवसाय वाढत नाही, कमेंट्समध्ये लिहा. अजून काय माहिती तुम्हाला घ्यायला आवडेल आमच्याकडून, कमेंट्स करा, शेअर करा. ज्यांना अजून फायनान्स टॅली कळत नाही त्यांना शेअर करा. अजून ते तिथंच बसलेत. अरे भाई, कोंबडीसारखा अंड्यासारखा धंदा लोकांनी एवढा मोठा केला आहे, करोड रुपयाचा टर्नओव्हर आहे, आणि तुम्ही चांगल्या धंद्याची वाट लावत बसलाय, आईबाच्या पैशाची वाट लावत बसलाय. असं करू नका. माहिती घेणं फार गरजेचं आहे. या तुम्ही भेटा आम्हाला, तुमचा व्यवसाय वाढवण्यापासून एक्सपांड करण्यापर्यंत लागेल ती मदत आम्ही करू. तर वाट कशी बघता दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि तुमच्या व्यवसाय स्वप्नातला मोठा करा. धन्यवाद.